लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गावभेटी करत असलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांचा अजब दावा
- कोविड वॅक्सिनमुळे ज्यांना काही दुखणं नव्हतं अशांना देखील बीपी शुगर हृदयविकार झालेत
- सरकारने वॅक्सिन खरेदी केले होते त्यामुळे लोकांना जबरदस्ती केली, आमदार प्रणिती शिंदे यांचा दावा
- दक्षिण SOLAPUR तालुक्यातील विविध गावांना आमदार प्रणिती शिंदेनी भेट देत लोकांशी संवाद साधला
- याच दरम्यान इलेक्टोरल बॉण्डच्या मुद्द्यावरून मोदीवर टीका करताना आमदार प्रणिती शिंदेंची वॅक्सीन संदर्भात अजब दावा त्यांनी केला
- सर्वोच्च न्यायालयाने काल स्टेट बँकेवरती ताशेरे ओढले आहेत, इलेक्टोरल बॉण्डचा खुलासा करायला सांगितलं आहे
- यामध्ये ज्या कंपनींना मोदींनी टेंडर दिले त्या कंपन्यांनी मोदींना म्हणजे भाजपाला पैसे दिल्याचं समोर आले
- आपल्याला ज्या सिरम कंपनीचे जबरदस्तीने वॅक्सिन दिलं त्या कंपनीने देखील शंभर कोटी रुपये दिलेत
- आपल्याला मारण्यासाठी टेन्शन नका घेऊ पण आपल्याला वॅक्सिन जबरदस्ती का केलं कारण सरकारने वॅक्सिन विकत घेतलं
- तुमच्या आयुष्यावर पैसे कमवण्यासाठी सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला त्या वॅक्सिनसाठी जबरदस्ती केली आणि त्यामुळे आज कोणाला काही ना काही दुखणे सुरू झाले
- ज्यांना काहीच नव्हतं अशांना देखील काही ना काही बीपी शुगर हृदयविकार चालू झालेत
- मी तर वॅक्सिन घेतलंच नाही, मी खरेच वॅक्सिन घेतलं नाही, मोदींचे फोटो असताना मी कशासाठी घेऊ? आपला एकमेव देश आहे जिथे वॅक्सिन सर्टिफिकेटवर मोदींचे फोटो होते.
कार्यक्षम ठरले की त्यांना प्रत्येक वेळेस खासदार बदलावा लागला. आता पण कोणाला देणार आहे तिकीट अजून काही स्पष्ट झालं नाही. जर एवढी अस्थिरता असेल तर पुन्हा पुन्हा आपण जर त्यांना मतदान केलं तर म्हणजे आपण आपल्या कुऱ्हाड मारून घेतो. ज्या थाटामाटात मोदीजी सत्तेत आलेले, तुम्हाला खरंच वाटलेलं की आपल्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील, या बाबाला देऊन तर बघूया. पण ह्या बाबासारखी अवदसा या देशात कधी चालू नाही. त्यांनी आल्यापासून महागाई वाढली, त्यांनी आल्यापासून युवक अजून बेरोजगार झाले. तुम्हाला दोन कोटी देणार होते वर्षाला रोजगार, उलट बेरोजगारी वाढली. त्यांनी आल्यापासून शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला नाही, पीक विमा थांबला, महिलांचं डोल थांबलं. त्यांनी आल्यापासून रेशन दुकानात माल मिळत नाही. त्यांनी आल्यापासून उजनीच्या पाण्याचं नियोजन होत नाहीये. त्यांनी आल्यापासून आरक्षण रद्द करायचं, आरक्षण द्यायचं तर सोडा, आरक्षण रद्द करायचं कट कारस्थान करतायत. आणि त्यांनी आल्यापासून आपल्या देशात कधी ना आलेला कोरोना, कोरोना आला आपल्या देशात. आणि कोरोना काय केलं, आपल्या घंट्या वाजवायला लावल्या, ताटं वाजवायला. आता आई म्हणते ना, ताटं वाजवली तर अवदसा येईल, तसंच झालं. दुसरी लाट आली आणि दुसऱ्या लाटेत लोक गेले. SOLAPURचे खासदार दोनदा निवडून गेले आणि हे तर मी दहा वर्ष म्हणते आहे, त्याच्या आधी पंधरा वर्ष बीजेपीचे खासदार होते. म्हणजे एकूण पंचवीस वर्ष काँग्रेसपेक्षा जास्त बीजेपी सत्तेत होती SOLAPURमध्ये. काय केलं?
जे काय केलं ते शिंदे साहेबांनी केलं सोलापुरात. दहा वर्ष तुम्ही त्यांना दिली, पंतप्रधान ते, मंत्री ते, खासदार ते, आमदार ते, पण तुम्हाला काय दहा वर्षात काही मिळालं नाहीये, काहीही सोलापूरला मिळालं नाही. ती चिमणी पाडली, मला वाटलं चिमणी एवढ्या अर्जंटली पाडली की उद्या विमानसेवा सुरू होईल, अजून विमानसेवा सुरू, अजूनही ते बिचारे कारदी अजूनही कारदी साहेबांवर आज पण ताशेरे ओढताय. अरे ते बाजूला सोडा ना, पहिले विमानसेवा तर चालू केलं, पण नाही, ह्यांना फक्त राजकारण करायचं, काम करायचं नाहीये. विशेष अधिवेशन घेतलं ह्याच्यासाठी त्याच्यासाठी आरक्षणासाठी, आणि स्वतः मोदीजी म्हणतात पार्लमेंटमध्ये उभं राहून सगळे आरक्षण रद्द झाले पाहिजे. एवढं खोटं, म्हणजे एका हाताने देतात, द्यायचं ढोंग करतात आणि दुसऱ्या हाताने मस्तपैकी स्वतःच्या खिशात ठेवतात. काल सुप्रीम कोर्टनी स्टेट बँकवर ताशेरे ओढले आणि सांगितलं की ते इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहे ते खुलासा करा. आणि खुलासा केल्यावर असं कळलं की ऐंशी टक्के कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला, टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी, कोट्यावधी रुपये. एका ती सीरम इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन कंपल जबरदस्ती केलं, त्यांनी शंभर कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं, कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबाब तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालंय. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही, खरंच घेतलं नाही. मोदींचा फोटो असलेला कशाला घेऊ मी? आपले एकमेव देश आहे जिकडे त्या वॅक्सिन वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर
जबरदस्तीने केलं मॅडम. मॅडम, जबरदस्तीनं डोसला द्यायला लावलेला भारत एकच देश आहे.
हा केलं नाही.
भारताच्या बाहेर कुठेही जबरदस्तीनं डोस डोस दिले नाही. मॅडम, आणखीन एक गोष्ट मॅडम, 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 एक मिनिट, एक मिनिट.
आणि आणि थांबा.